तर सध्या देशभरामध्ये हरभऱ्याला 5500 ते 5700 रुपयांच्या दरम्यान दर दिसून येतोय. आता हा दर आहे देशभरातील सरासरी भाव, पण जर आपण राज्याने गेलो तर वेगवेगळ्या राज्यांमध्ये आपल्याला काहीसा वेगळा दर दिसून येतोय. महाराष्ट्रामध्ये सध्या हरभऱ्याला 5500 रुपयांपासून 5700 रुपये रेट मिळतोय. मध्य प्रदेशामध्ये देखील 5500 ते 5700 रुपयांच्या दरम्यान दर दिसून येतोय. म्हणजेच महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील बाजारामध्ये दर पातळी आपल्याला काहीशी समान दिसते. आता जर आपण किमान भाव पाहिला तर हरभऱ्याचा किमान भाव आपल्याला 5300 रुपयांपासून दिसून येतोय. म्हणजेच ज्या हरभऱ्याची गुणवत्ता काहीशी कमी आहे त्या हरभऱ्याला 5300 रुपयांपासून दर मिळतोय. तर जो हरभरा चांगल्या गुणवत्तेचा आहे, म्हणजे उच्च प्रतीचा आहे, त्या हरभऱ्याचा भाव 5800 ते 5900 रुपयांपर्यंत देखील दिसून येतोय. म्हणजेच उच्चांकी भाव आपल्याला 5900 रुपये अनेक बाजार समित्यांमध्ये दिसून येतोय. परंतु ज्या भावामध्ये जास्तीत जास्त माल विकला जातोय, म्हणजे बाजारात विक्रीसाठी आलेल्या जास्तीत जास्त मालाला जो दर मिळतोय तो आहे 5500 ते 5700 रुपये.